गुरव समाजाला एकत्रित करण्याबरोबर त्यांच्या विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी अखिल गुरव समाज संघटनेच्या माध्यमातून वाशीतील विष्णुदास भावे नाट्यगृहात गुरव समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा तीन मार्च रोजी सकाळी दहा वाजता सुरू होणार असून गुरव समाजातील जास्तीत जास्त लोकांनी या मेळाव्याला उपस्थित राहावे असे आवाहन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब शिंदे यांनी केले आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, रायगड आणि पालघर अशा पाच जिल्ह्यातील गुरव समाज या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या समाज बांधवांना सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच समाजातील तरुणांसाठी वधूवर मेळावा भरवण्यात येणार असल्याची माहिती नुकतीच आयोजित केलेल्या एका बैठकीच्या माध्यमातून देण्यात आली. तरी जास्तीत जास्त समाज बांधवांनी या मेळाव्याला हजर राहावे असे संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब शिंदे यांनी सिटी न्यूज अपडेटशी बोलताना सांगितले.
मार्च रोजी ठाणे, मुंबई, पालघर, नवी मुंबई आणि रायगड या पाचही जिल्ह्यातील गुरव समाज बांधवांचा मेळावा, स्नेहसंमेलन व तसेच राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचं आयोजन नवी मुंबई येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामध्ये समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचाही नागरी सत्कार करण्यात येणार आहे. अखिल गुरव समाज संघटना गेली अकरा वर्ष महाराष्ट्रामध्ये गुरव समाजाच्या समस्या संदर्भात काम करते. चांद्यापासून बांद्यापासून लांजापासून बांद्रापर्यंत सर्व गुरव समाज एकत्र आणण्याचं काम अखिल गुरव समाज संघटनेने केलं. मागील काही कालखंडामध्ये आझाद मैदानावरती एक दोन मोठी आंदोलनं केली. महाराष्ट्राच्या गुरव समाजाच्या इतिहासामध्ये सर्व जिल्हाधिकारी कचेरीवरती धरणे आंदोलनाचा कार्यक्रम करून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. आगामी कालखंडामध्ये सरकारने आमच्या मागण्यांकडं लक्ष द्यावं, गुरव समाजाच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करून त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलावीत, यासाठी खरा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडणुकीपूर्वी आपण आमच्या समस्यांचा विचार करून त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करावा, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये सरकारला याची किंमत मोजावी लागेल. मध्ये डोकी मोजली जातात. मी महाराष्ट्रातील सर्व गुरव बांधव आणि भगिनींना या निमित्ताने विनंती करेल की आपले पोटजाती भेद विसरून, प्रांतीय भेद विसरून आपण सर्वांनी गुरव समाजाच्या या मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं आणि सहभागी होऊन आपला उत्साह या कार्यक्रमामध्ये दाखवावा आणि बहुसंख्य समाजानं आपल्या मुलाबाळांसहित या कार्यक्रमात उपस्थित राहावे.
अखिल गुरव समाज संघटनेचा हा जो मेळावा आहे हा वाशी येथील विष्णुदास भावे सभागृहात होतो आहे. तो बरोबर दहा वाजता सकाळी होणार आहे. तीन मार्च ह्या तारखेला आपण हा कार्यक्रम करतोय. कार्यक्रम हा पाच जिल्ह्यांचा म्हणून आपण करतोय, ठाणे, रायगड, नवी मुंबई, पुन्हा पालघर. तर मला सर्वांना विनंती करायची आहे, आव्हान करायचं आहे की, की आपल्याला निमंत्रण मिळो न मिळो, हा गुरव समाजाचा एकत्र येऊन हा क-, होणारा कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने गुरव समाज एकवटला पाहिजे आणि हा कार्यक्रम जबरदस्त झाला पाहिजे. त्याच्याकरता आमंत्रण सगळ्यांना दिलं जातच आहे, पण समजा आमंत्रण मिळो न मिळो, पण ह्या माध्यमातून सिटी न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतोय की आपण जास्तीत जास्त संख्येने केवळ आपण आप एकटे सिंग-, सिंगल न येता आपला परिवार, आपले आई, बहीण, भाऊ, बायको, मुलं, नातेवाईक या सर्वांना घेऊन या कार्यक्रमाला यायचं आहे आणि हा कार्यक्रम जबरदस्त करायचा आहे.